नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बातमीची सुरुवात भारतीय म्हणून आपल्या सर्वांना गर्व होणाऱ्या बातमीनं करूया, कारण हा भारतासाठी अभिमानास्पद क्षण आहे. पंतप्रधान माननीय Narendra Modi जी यांना कुवेतचा सर्वोच्च नागरिक सन्मान the Order of Mubarak the Great न सन्मानित करण्यात आले आहे. ही संपूर्ण भारत देशासाठी अभिमानाची बाब आहे. पुढील बातमी अर्थातच बळीराजांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. Maharashtra तील एकशे दहा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी पंचवीस हजार कोटीची देशातील एकमेव स्वतंत्र बळीराजा योजना केंद्रानं मंजूर केली. या बाबतीची माहिती मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी यांनी हिवाळी अधिवेशनात दिली.
की मागच्या काळामध्ये केंद्र सरकारकडनं विदर्भातले प्रकल्प पूर्ण करण्याकरता देशातली एकमेव कुठल्याही राज्याकरता केंद्र सरकारने स्वतंत्र योजना तयार केली नाही, पण आपण केंद्राकडनं स्वतंत्र योजना तयार करून घेतली आणि बळीराजा योजना त्याला नाव दिलं. याच्या अंतर्गत जवळपास विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम Maharashtra तले एकशे दहा प्रकल्प आपण हातामध्ये घेतले. जवळजवळ केंद्राचे आणि आपले मिळून पंधरा पंचवीस हजार कोटी रुपये आपण त्याला लावतो, ज्यामध्ये केंद्राचं अनुदान आहे आणि उरलेलं केंद्रानेच दिलेलं सॉफ्ट लोन आहे. आणि यातनं जवळपास आता एकोणसाठ प्रकल्प हे विदर्भातले एकोणसत्तर प्रकल्प आपण पूर्णत्वास आणलेले आहेत.
मेरे सामने मिनी हिंदुस्तान उमड़ आया है. कुवेत दौऱ्यादरम्यान जनसभेचं संबोधन करताना देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय Narendra Modi जी यांनी सांगितलं,
आप सब भारत के अलग अलग राज्यों से आए हैं, लेकिन आप सभी को देखकर ऐसा लग रहा है जैसे मेरे सामने मिनी हिंदुस्तान उमड़ आया है।
महसूल खात्यात आपल्याला पुढील काळात सकारात्मक बदल झालेले दिसतील. कोराडी येथे माध्यमांशी बोलताना आमदार आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
देशामध्ये काय काय सुलभीकरण झालं आणि त्यामधलं सर्वात सुलभीकरण काय आहे, म्हणजे जनतेला घरी बसून त्यांचे संपूर्ण डॉक्युमेंट त्याला ऑनलाईन काढता येतील. तहसील कार्यालयातल्या, तलाठी कार्यालयातल्या फेरफ फेरफाट्या ह्या जनतेला होणार नाही आणि लवकरच एक आमूलाग्र बदल आणि जो देशामधल्या इतर राज्यांनी काय काय कुठे कुठे पूर्व उदाहरण आहेत हे मी त्या ठिकाणी प्रामुख्याने बघणार आहे आणि मोठ्या प्रमाणावर रिलीफ या Maharashtra च्या जनतेला मिळेल. महसुली खात्यामध्ये या ठिकाणी महसुली खात्यामुळे कुणाला त्रास होतो आहे हे काही मी बघू शकणार नाही. निश्चितपणे यातनं तुम्हाला काहीतरी बदल झालेला दिसेल, एक सकारात्मक बदल झालेले दिसतील.
मुंबईमध्ये अवैधरित्या राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांचा शोध सुरू. नागपुरात माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
सरकारची भूमिका पक्की आहे. जे अवैधरित्या मुंबईमध्ये राहतात अशा बांगलादेशी नागरिकांना शोधणे आणि त्यांना डिपोर्ट करणे ही सरकारची भूमिका आहे आणि हे काम आम्ही सुरू केलेलं आहे.
मोदी सरकारचे धोरण मातृत्वाच्या सन्मानसह पर्यावरणाचे संवर्धन. मोदी सरकारचा एक पेड माँ के नाम मोहीम अंतर्गत सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत एकशे दोन पूर्णांक ब्याऐंशी कोटीहून अधिक वृक्ष लावण्यात आले. मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी अहिल्यानगर येथे ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण अण्णा हजारेजी यांची भेट घेतली. त्या दरम्यान त्यांचे आशीर्वाद घेतले व शुभेच्छांसाठी आभार मानले. एक नजर या भेटीवर. पराभव जिव्हारी लागल्यामुळे विरोधकांनी खोट्या नरेटिव्हचं शस्त्र बाहेर काढलं आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी शहरी नक्षलवादी संविधानाचा कसा अपमान करतात याबाबत माहिती देत होते, तेव्हा मात्र अर्धवट व्हिडिओ एडिट करून काही समाजकंटकांकडून व्हायरल करण्यात आला आहे. याबाबत कठोर कायदेशीर कार्यवाही करण्यात येत आहे. जनता सुज्ञ आहे. Maharashtra अशांत करू पाहणाऱ्यांना चोख उत्तर देणार ह्याची आम्हाला खात्री आहे.
भारताच्या संविधानावर आमचा विश्वास नाही, भारताने तयार केलेल्या लोकशाहीवर आमचा विश्वास नाही, भारतीय संविधानाने तयार केलेल्या कुठल्याही संस्थेवर आमचा विश्वास नाही आणि म्हणून आम्हाला पॅरलल राज्य तयार करायचं. भारत जोडो आंदोलन, जे काही भारत जोडो अभियान, आंदोलन वेगळं अभियान सन्माननीय नेते राहुल गांधीजींनी जे सुरू केलं, मी त्या ठिकाणी सांगितलं होतं की या अभियानात कोण आहे जरा बघा. या देशामध्ये आपण नक्षलवादाच्या विरुद्ध लढाई पुकारली. नक्षलवादी काय करतात? नक्षलवादी भारताच्या संविधानावर आमचा विश्वास नाही, भारताने तयार केलेल्या लोकशाहीवर आमचा विश्वास नाही, भारतीय संविधानाने तयार केलेल्या कुठल्याही संस्थेवर आमचा विश्वास नाही आणि म्हणून आम्हाला पॅरलल राज्य तयार करायचं.
पुढील बातमी अर्थातच खूपच अभिमानास्पद क्षण. अथक परिश्रम आणि जिद्दीच्या जोरावर पाच अनाथ मुलांची पोलीस दलात पी एस I पदी झेप. आई वडिलांचं छत्र हरपलेल्या अनाथ युवक आणि युवतींना शिक्षणात आणि राज्य सरकारी नोकऱ्यांमध्ये एक टक्का आरक्षण देण्याचा निर्णय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी घेतला. त्या निर्णयाचा सकारात्मक परिणाम आता मोठ्या प्रमाणात दिसत आहे. याच आरक्षणामुळे पाच अनाथ मुले पोलीस दलात दाखल होत पी एस I पदावर पोहोचली आहे. या सर्व तरुणांचे हार्दिक अभिनंदन व भाजपा परिवारतर्फे पुढील वाटचालीसाठी अनंत शुभेच्छा. तसेच भाजपा आमदार श्री श्रीकांतजी भारतीय यांनी या तरुणांसाठी केलेल्या अथक परिश्रमाला देखील सलाम.
भाजपा परिवाराचे सदस्य होण्याकरता आजच आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपाचे सक्रिय सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.